अतिवृष्टी पावसामुळे धान पिकांचं नुकसान, आर्थिक नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. वरोरा तालुक्यातील शेगाव कृषी मंडळ कार्यालय अंतर्गत येत असलेल्या चारगाव बुद्रुक येथील शेतकरी शरद बाबुराव भोगेकर यांचे 7 एकरातील धान पिकांचं परतीच्या अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झाले असून पुन्हा एकदा सोयाबीन पिकानंतर शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. शेगाव परिसरात अनेक शेतकऱ्यांनी खरीप हंगामात धान पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. धान पिके कापणीवर आलेली असून 2 ते 3 दिवसांपासून पडत असलेल्या परतीच्या पावसानं परिसरातील हजारो हेक्टर धान पिकं संकटात सापडलेली आहेत. अगोदरच ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पडलेल्या जोरदार पावसामुळं आणि सोयाबीन पिकावर आलेल्या येलो मोझॅक रोगामुळं व बोगस बियाण्यांमुळे नगदी असणारे सोयाबीन पिकं नष्ट झालेली आहेत. चारगाव बुद्रुक येथील शेतकरी शरद भोगेकर यांचे 6 एकरातील सोयाबीन नष्ट झालेले असून पुन्हा एकदा हाताशी आलेलं धान परतीच्या पावसामुळे नष्ट झालंय. धान पिकं पूर्णपणे 2 फूट पाण्यामध्ये भिजलेली असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळं प्रशासनानं याची तात्काळ दखल घेऊन पंचनामा करून शेतकऱ्याला आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी महादेव भोयर, अविनाश डाहुले, छगन आडकिने, अरविंद वायदुळे, अनंता भलमे, विजय ढवरे, प्रशांत सोनेकर आदी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Times of Maharashtra TV news प्रतिनिधी, वरोरा, भद्रावती.